धान फौंडेशनतर्फे दोड्डी इथे आयोजित करण्यात आलेल्या आर्थिक साक्षरता शिबिराचं नुकतंच समारोप झालं.
धान कलंजिम फाउंडेशनच्या समुदाय आणि आर्थिक साक्षरता केंद्राच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे दोड्डी गावात घेण्यात आला आहे. गेल्या 8 ते 9 महिन्यापासून धान फाउंडेशनच्या CFLCच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरातील 91 गावापैकी 50 गावात आर्थिक साक्षर कार्यक्रम राबवले जात आहेत. या आर्थिक साक्षर कार्यक्रमाच्या माध्यमातून वंचित, उपेक्षित महिला, ज्येष्ठ नागरिक, युवकांना त्यांना सजग जागृत करून लोकांनी योजना समजून घेऊन ती काढण्याच्या उद्देशाने लोकांना मदत केली जाते. या शिबिराचा लाभ गावकरी लोकांनी उत्तम प्रकारे घेतला. या 2 दिवसीय शिबिरात लोकांना आधार कार्ड काढणे, पुनर्दुरुस्ती करणे, नावात बदल करणे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे, गावकऱ्यांना 5 लाखाचे आयुष्यमान भारत कार्ड काढून देणे, पोस्टाच्या विविध योजना समजावून सांगणे, सुकन्या योजनासारख्या इतर योजना लोकांना काढून देण्यात आल्या.